सर्वात प्रथम मी महायुतीचे आमचे सर्व जे नेते आहेत, आदरणीय दादा असतील, एकनाथजी शिंदे असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील, रामदासजी आठवले असतील, पिंपरी चिंचवड राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे सहकारी योगेशजी बहल असतील, यांना मनापासून सर्वप्रथम धन्यवाद देतो. पिंपरी विधानसभा मतदारसंघातील सर्व कार्यकर्ते, माझ्या भगिनी यांनाही मनापासून धन धन्यवाद देतो. हा खरा तर विजयी जनतेचा विजय आहे आणि आमच्यासोबत जे काय सहकारी होते त्या सर्वांचा एकजुटीचा हा विजय आहे. हा विजय मी आदरणीय दादांना महत्त्वाचा म्हणून अर्पित करत आहे. हे बघा, जो चित्र तयार केलं होतं, खरं बघितलं तर तसं चित्र काहीच नव्हतं. आज जर तुम्ही बघितलं तर मी अठरावी फेरी मोजून या ठिकाणी आलेलो आहे आणि छत्तीस हजाराचा लीड होता. तर हे फक्त चित्र भासवलं गेलं होतं की राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी. तसे जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार हे एकतर्फी आलेले. पिंपरी विधानसभा मतदारसंघातील आमदार पण हा एकतर्फीच विजयी झाला आहे. हा ह्या विजयाचं श्रेय मी माझ्या सर्व सहकाऱ्यांना, आदरणीय योगेशजी बहल आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना. शेवटी तुम्हाला तुम्हाला माहितीच असेल, एकंदर ह्या घडामोडीमध्ये आदरणीय दादांवरती मी विश्वास ठेवला आहे आणि दादा जो निर्णय घेतील त्याशी मी सहमत असणार आहे. बघितलं तर मला चौथ्यांदा उमेदवारी दिली, दादांनी माझ्यावर जो विश्वास टाकलेला आहे त्या विश्वासाला मी पात्र ठरलो असं मी समजेन.